अधीक्षक कुमार चिंता यांचे आदेश चव्हाट्यावर. उमरखेड शहरात डीजे साऊंड सिस्टमचा उन्माद. उत्सवाला राज्योत्सवाचा दर्जा मिळाला परंपरा आहे लोकमान्य टिळकांच्या विचाराची. पण तसे पाहिले तर उत्सवाचा रंग डीजेच्या कर्कश आवाजाने फिका झाला. काल उमरखेड शहरामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये डीजेचा आवाज होता, अक्षरशः कर्कश किर आवाजामुळे प्रत्येक गणेश भक्ताने कापसाचे बोळे कानात लावले होते. डीजे वरती बसून काही मुले अश्लील हातवारे करत होते. काय चालू आहे संस्कृतीच्या नावाखाली? पोलीस अधीक्षक यांचे प्रत्येक आदेश चव्हाट्यावर दिसत होते. उमरखेड शहरातील माहेश्वरी चौकासह संपूर्ण शहरात डीजेच्या वाढत्या डेसिबलने कर्णबधीर झाल्यासारखे वाटत होते. उत्सव हा लोकमान्य टिळकांच्या विचाराचा, पारंपरिक ढोल ताशांच्या गजराचा. लोकमान्य टिळकांनी उत्साह साधेपणाने भक्तिभावाने साजरा करावा, पण डीजे संस्कृतीच्या नावाखाली नियम पायदळी जात आहेत. यवतमाळ पोलीस अधीक्षक साहेबांनी डीजे डॉल्बी आदेश बंद दिले होते, पण पोलीस प्रशासन अधिकारी केवळ बघ्याची भूमिका घेत आहे. डीजे बंदीचे आदेश धाब्यावर बसले आहेत. कालच्या कर्कश आवाजामुळे शहरातील नागरिक, आजारी रुग्ण, ज्येष्ठ नागरिक यांचा विचार न करता कानटाळ्या बसवणारे आवाज चालू होते. लोकमान्य टिळकांनी समाज एकत्र यावा, विचाराचे आदानप्रदान व्हावे म्हणून गणेशोत्सव अठराशे त्र्याण्णव साली सुरू केला, पण आज या उत्सवाचे करण कर्कश झाले आहे. बेधुंद नाच गाणे आणि अश्लील हातवारे हा उत्सवाचा गाभा बनत जात आहे. पोलीस प्रशासन खरंच हतबल आहे का, की कुणाचा राजकीय दबाव आहे का पोलीस प्रशासनावरती? आम्ही काही नागरिकांच्या प्रतिक्रिया घेतल्या असून सर्व उमरखेडमध्ये डीजे साऊंड सिस्टीमच्या आवाजाच्या चर्चा चालू आहेत. धाडस zero zero seven Marathi news, Umarkhed.